तर रायबा बाहेर म्हणजे उभाच आहे, कसं बघतोय. हो, रायबाचा पराक्रम पण तुम्हाला दाखवायचा एक एक मिनिट. तर तुम्ही मागच्या वेळेस बघितलं असेल, इथं रायबासाठी आपण मी नाही मूड नाही, बसू दे त्याला, बसू दे.
ही आवडतं.
तुमचा स्क्रब करून देतोय बघा की. बसायचंच आहे का? ओ, ही झाड दाखव, ही झाड. इतका वारा भरपूर सुटलाय. नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनल मध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर मी निघाले आहे आत्ता रायबाला भेटायला, कारण रायबाला म्हणजे ह्यांनी काही काही औषध आणले आणि काय काय ह्यांनी खाद्य चारतात ते सुद्धा शेअर करायचं आहे. तर त्यासाठी आम्ही निघालो आहे रायबाकडे. आणि आता दुपारची वेळ आहे, तर कसं निवांत रायबा पण शांत असतो. तर म्हटलं चला याच वेळेत आपण शेअर करूया की रायबाला ह्यांनी आत्ता कोणतं नवीन औषध देणार आहेत, कोणतं टॉनिक देणार आहेत आणि एक जंताची गोळी देणार आहेत. कारण ह्या कमेंट येतात की हे आम्हाला सांगा, हे आम्हाला सांगा, तुम्ही रायबाला काय काय देता ते. तर आज ही सगळी माहिती आम्ही तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. तर चला आता जाऊया, दुपारची वेळ आहे आणि रायबा काय करतोय ते सुद्धा बघूया. चला तर आता आपण जाऊया आमच्या शेतामध्ये. आणि खूप घराजवळ म्हणजे शेत आहे, जास्त लांब पण नाही. आणि आमच्या इथं आभाळ आलंय आणि आता दुपारचे किती वाजलेत, तर आता 2:30 वाजलेत बरोबर. आणि 2:30 वाजता असं वातावरण आहे, पूर्ण ढगाळ. हो, थोडीशी लांबच लावताय ना गाडी, म्हणजे रायबाला म्हणजे हे होईल.
चला. होय होय.
<laughs> तर रायबा बाहेर म्हणजे उभाच आहे, कसं बघतोय. या आत या म्हणतोय, आत या.
रायबा.
रायबा काय खायला लागला होतास? बाळा बाळ वैरण खायला लागले.
ऊस आवडतो त्याला.
ऊस आवडतो काय? नाना आलेत का नाही? आलेत आलेत. नानांचा पोशाख. <laughs> नाना इथे सुकट ठेवतेत आणि टॉवेल पण असा. काऊन नाना इथे अशी कपडे ठेवतेत? धुवून. रायबा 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 कमेंट येतात माहितीये का तुला, रोज बघायचंय. मग तू रोज काय तर वेगळं वेगळं करणार नव का? आता पाय उचललायस, आता काय करणार? हाक मारली की ओ.
आपल्याला वाटलं नाही बसला असेल.
बसतो रास्ता कसा बसलाय रायबा.
आणि आलं की चाटायला सुरुवात.
रायबाचा पराक्रम बघायचा आहे का?
हो, रायबाचा पराक्रम पण तुम्हाला दाखवायचा एक एक मिनिट. तर तुम्ही मागच्या वेळेस बघितलं असेल, इथं रायबासाठी आपण मिंचाट नावाचा दगड आणलेला आणि तो त्याला चाटण्यासाठी ठेवलेला, कारण असा सारखा चाटत बसतोय म्हणून. आणि रायबाने त्या दगडाचा हाल काय केले, <laughs> काय केलं
त्याच्यावर घातली, दुसरंच घातली त्याच्यावर.
तर त्याने त्याच्यावर ढिशक्याव केलं आणि दगडच मोडून टाकला. चाटत नाही, त्याला आवडत नाही बहुतेक.
आवडते ते.
नाही,
ठीक आहे, ती आवडते.
मग तुमच्या हाताला तसा चोळा दगड
दुसरं काय हाताला लागलं टाकत नाही.
नाही. मालकांच्या म्हणजे कष्टाचा घाम चाटतोय, कष्टाचा घाम.
रायबाचे केस कशी पडते बघायचे.
हो की, भरपूर केस पडतात आणि ह्यांच्या सगळ्या कपड्यात रायबाचा केसच केस असतात. आता तुम्हाला म्हणजे दाखवायचं, बघू टी शर्ट पोटावर ना, आता इथे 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 चिकटलेत.
ती काय पिशी
काळ्या टी शर्ट जास्त दिसतेत. आणि आज तुमच्या बरोबर जसं की मी म्हंटल शेअर करायचं आहे ते म्हणजे रायबाला कोणतं टॉनिक आणलेलं आहे ते, आणि रायबाला ह्यांनी गव्हाचं पीठ आणि मक्याचं पीठ एकत्र जे आम्ही दळण करून आणतो तर ते कसं पाजतात ते सुद्धा तुमच्या बरोबर शेअर करायचं आहे. आणि ह्यांनी बाटली तयार केलेली आहे ती कशी म्हणजे बाटलीतून पाजतात, तर त्या बाटलीचा जो बूच आहे तो बूचाला केवढं मोठं होल केलेलं आहे ते सुद्धा दाखवूया.
ते दाखव की.
आणि हे आहे सगळं रायबाचं खाद्य. तर ही आहे ती बॉटल. तर याचं पूर्ण जे पुढचं टोक आहे ते ह्यांनी असं कट करून टाकलेलं आहे आणि ह्यानेच असं पाजतात. आणि पाजताना कोणती काळजी घ्यायची हो?
ठसका लागून जातो.
ठसका लागून द्यायचा नाही, शिस्तीत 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 ते सगळं म्हणजे त्याला पाजायचं. आणि किती लाडात आलाय
घालतात की बघायला.
घाल. <laughs> चाटणार नाही, नाही चाटत. आणि त्याचबरोबर इंजेक्शन पण आहे. इंजेक्शन कुठं आहे हो? इंजेक्शन तुम्ही ते हे करता.
खाली
तर जे टॉनिक वगैरे आहे तर ह्यांनी टॉनिक पाजण्यासाठी ह्या इंजेक्शनचा वापर करतात आणि ह्या इंजेक्शनवर जेवढं असं मिली वगैरे लिहिलेलं आहे तर त्यानेच पाजतात औषध, टॉनिक पाजतात. आणि आता सुद्धा त्याच्यासाठी काही काही घेऊन आलेले आहेत, तर ते सुद्धा तुमच्या बरोबर शेअर करायचंय.
त्या दोघी कसं बसते बघ, बहिणी बहिणी.
बहिणी बहिणी निवांत बसलेत आणि आमची म्हैस आहे मंगी, ती आता उठलेली आहे. ए मंगे, ओ तुम्ही हाक मारा. बघितलं बघितलं. आंघोळ घालू देल काय?
सकाळी घातली.
घातल्याच आहे, त्यामुळे कच्च काय लागले व्यवस्थित. तुम्हाला आंघोळ
त्यात नाही आवडत पाणी.
नको, ह्याच नाही आंघोळ. बरं चला ओ, तुमची मालिश लवकर आवरा.
लांब बघा रायबा.
आणि आपल्या जे रायबाचे म्हणजे रायबाला, रायबा सगळ्यांना आवडतो, त्या सगळ्यांना दाखवूया की रायबा काय काय खातो ते सुद्धा.
पाय उचलतो का बघा. पाय उचल.
आणि हे तर खूपच छान वाटतं की रायबा ऐकतो ह्यांचं. पाय उचल म्हणले की पाय उचलतो.
स्वच्छ. सकाळी झोपला. आता हे पाय उचल. पाय उचल. चला, इकडचा पाय सोडतो.
नाही त्याला राग येणार हो.
रायबा, ह्यो पाय उचल, ह्यो पाय उचल, ह्यो उचल. त्याला का उचल की. बसायला नाही, बसायला बसायला.
<laughs> लाडात आले, लाडात आले पिल्लू, लाडात आले.
उचल. उगीच बसायला काय?
रायबा तुला झोप आलाय का नाही खरं सांग.
झोपायचं टायमिंग आहे तुझं.
हो का, लागलाय खाली डोकं करायला.
हे उचल.
मग नाना कुठं गेलं?
आज झोपली.
दार उघडं ठेवून.
वारे.
हा ते पण आहे जनावर.
बस.
ओ बारीक बारीक थेंब पडायला लागलेत नाही?
पाऊस पडायला.
हा आवाज यायला लागलाय.
रायबाला सगळ्यात जास्त काय आवडतं?
काय आवडत
असते.
नाही हो, मूड नाही, बसू दे त्याला, बसू दे.
ही आवडतं सगळ्यात जास्त.
तुमचा स्क्रब करून देतोय बघा की.
नाही
बसायचंच आहे का?
नाही का? दमलाय ग.
तर आम्ही म्हणलेलं जाऊन असं बघायचं की रायबा नक्की काय करतोय. तर दार उघडा असल्यामुळे तो उभाच होता.
तो याव कायम बसतो असं रायबा.
किती महिन्याचा आहे?
4.5 महिन्याचा आहे ना?
तू सांग.
तुम्हीच सांगितले की मला परवा 4.5 महिन्याचा आहे म्हणून.
4.5 महिने, 4.5, 4 महिने 20 दिवस पूर्ण.
म्हणजे अजून 10 दिवसानं 5 महिन्याचा पूर्ण. त्याच्या तिथं डोक्याच्या मध्ये काय आलंय हो, टन्नू आल्यासारखं तसंच असतंय काय? रायबासाठी कमेंट आलेली की आज तरी, म्हणजे आज आम्ही व्हिडिओ एक सोडलेला, तर तो व्हिडिओ सोडल्यानंतर त्याखाली कमेंट आली की आज तरी वाटलेलं रायबा दिसेल. तर रायबाचं तर आम्ही रोज रोज असं करून व्हिडिओ काय करणार? तर रायबाला बघूया, जसं की मी म्हणते रायबाच्या मावशीला मुलगा झाला तर रायबाला भाऊ येईल आणि मग आपले छान छान व्हिडिओ होतील. बघूया आता आपलं लक आहे ते, नशिबानं व्हावा मुलगाच, म्हणजेच खोंड दुसरा. तर चला आता आपण रायबासाठी काय काय ह्यांनी औषध आणलंय ते बघूया. तर आई गेलेल्या मागच्या वेळेसारखं माहेरी आणि आता आई आलेत आणि घरी निघालेत. आणि त्या आईंचे मोठे भाऊ मामा आणि हे आहेत भयाचे. तर आई निघालेत, अजून आई जेवायचेत, थोडस काम होतं म्हणून गेलेल्या.
ना ना ना
आणि अशा प्रकारे नाना दुपारची वामकुशी घेऊन बाहेर आलेले आहेत. घाम आलाय त्यांना जास्त. नाना विचार करत असतील व्हिडिओ करून काय करते ती सारखं, हो का नाना काठी मारतात.
ना, मला पहिले मारत होतं लहानपणी. सुरशा.
तर नाना असं आहेत की म्हणजे आजोबांसारखं हक्कानं ह्यांना लहानपणी सांगतात की मारले सुद्धा, कारण म्हणजे शेवटी लहान आहेत म्हणल्यावर वळणासाठी इकडं तिकडं. तर आम्ही आता ही जी आता ह्यांनी नवीन पावडर घेतलेली आहे आणि ही टॉनिक आहे, नंतर ही एक गोळी आहे. आणि मी काय म्हंटली यांना की तुम्ही याची सगळी सत्ता माहिती द्या, कारण कसं ह्यांना जास्त माहिती आहे. मी ते डबल म्हणजे तुम्हाला सांगण्यापेक्षा डायरेक्ट ह्यांनी सांगितलेलं बरं पडतं. तर आम्ही आता काय केलं, व्हिडिओ चालू पण केला, ह्यांचा मी शूट सुद्धा घ्यायला लागली. <laughs> त्यांनी कॅमेऱ्या पुढे बोलायलाच म्हणजे नाहीच बोलतायत, तर थोडंसं बोललेत आणि पुन्हा म्हणलेत नाही बाई तुझं तूच काय बोलायचंय ते बोल. मी मग आता मला ह्यांनी व्यवस्थित माहिती सांगितली, तर आता मी ती तुमच्या बरोबर शेअर करते. तर ही आहे नवीन दिलेली पावडर.
ग्रोन विटा, कारण आपला रायबा आहे, आता हा रायबा आपला कसा लहान आहे, मग त्याचे जे पाय, हे जे पाय आहेत ते मजबूत होण्यासाठी आणि हे जे त्याची मान आहे तर त्या मानेवरती जू ठेवतात. ज्यावेळेस बैलगाड्याची शर्यत असते तर जू ठेवतात, तर ते जू छान बसण्यासाठी आणि मान अशी मोठी होण्यासाठी, त्याची तब्येत छान होण्यासाठी ही डॉक्टरांनी पावडर दिलेली आहे. आणि ह्या पावडरीवरती लिहिलेलं आहे वजन, आरोग्य म्हणजे वजन, रोग प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी, इथं सगळं हिंदीमध्ये लिहिलंय. तर त्यासाठी ही पावडर ह्यांनी आज घेतलेली आहे. तर चला म्हटलं एवढं विचारतात तर आपण ते व्यवस्थित सांगितलं सुद्धा पाहिजे. तर ह्या पावडरविषयी जेवढी माहिती होती ह्यांनी मला सांगितलेली, मी आत्ता ती तुम्हाला सांगितली. आणि नंतर हे टॉनिक आहे, तर हे टॉनिक सुद्धा देतात. तर हे टॉनिक आता संपलेलं आहे, आज जाऊन दुसरं घेऊन येतील डॉक्टरांच्या सल्ल्याने. आणि त्याचबरोबर इथं ही एक जंतावरची सुद्धा गोळी दिलेली आहे. तर ही डॉक्टरांनी सांगितलं की रायबाला कसं ह्यांनी 3 महिन्याचा होता त्यावेळेस सुद्धा जंताची गोळी दिलेली आणि आता तो 4,
3 नाही, 2 महिने.
हा तर 3 नाही 2 महिन्याचा होता त्यावेळेस ह्यांनी जंताची गोळी दिलेली आणि आता तो 5 महिन्याचा होईल पूर्ण, आता तो 4.5 महिन्याचा आहे. तर आता सुद्धा अर्धी गोळी द्यायला सांगितलेली आहे, तर ही सुद्धा देणारच आहेत. आणि त्याचबरोबर टॉनिक वगैरे पाजतात. आणि खाद्य तर मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही शेअर केलेला असेल आणि तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. नानांची कपडे भिजली आणि पाऊस आला भरपूर, आमच्या इथे रात्री सुद्धा भरपूर पाऊस झाला, सारखाच पाऊस येतोय आता, त्यामुळे पाण्याचा प्रश्न बऱ्यापैकी सुटेल. आणि रायबा अजून आईला म्हणजे प्यायला लागलाय, दूध प्यायला लागलाय. आणि असं वाटतच नाही की हा मे महिना आहे, सेम म्हणजे जूनची चाहूल लागल्यासारखं वाटतंय. तर अशा प्रकारे कमेंट्स येतात की रायबाला कोणतं टॉनिक देता, रायबाला खाद्य कसं चारता. तर रायबा अजून सुद्धा कणिक वगैरे मका खात नाही, तर ह्यांनी ह्या ज्या बॉटलने पाजतात, तर ही बॉटल सुद्धा मी तुमच्या बरोबर शेअर केली. तर इथे एवढं सगळं पुढचं तोंड त्यांनी कट केलेलं आहे. आणि त्याचबरोबर हे इंजेक्शन, तर त्या इंजेक्शननेच त्यांनी त्याला सगळं जे काही आहे त्याचे टॉनिक वगैरे तर ते पाजत असतात. आणि वारा भरपूर सुटलेला आहे, लागल लाग. ओ ही झाड दाखव, ही झाड. इतका वारा भरपूर सुटलाय.
ओ पत्रा वाजतोय. रायबाचं निवांत काम चालू आहे. रायबा, ए रायबा, रायबा इकडे की. इथपर्यंत तर आम्ही आता तुमच्या बरोबर रायबाची माहिती शेअर केलेली आहे. आणि रायबा म्हणजे डॉक्टरांनी जे जे सांगितलं तर ह्यांनी सकाळी डॉक्टरांना बोलवून घेतलेलं, रायबाला काहीच झालेलं नाही. पण कसं ह्यांनी आपल्या महिन्यातून एकदा सल्ला डॉक्टरांच्या नजरेखालून गेलेला रायबा बराच असतो. तर आज डॉक्टरांनी एक गोष्ट सांगितली, ती म्हणजे रायबाच्या ज्या नक्या आहेत, तर इथं तुम्ही ही त्याची नक्की बघू शकता, थोडीशी वाकडी व्हायला लागली आहे, कारण इथं आत बांधून बांधून. तर डॉक्टरांनी सांगितलंय मुरुमावरती किंवा मातीवरती रायबाला बांधा, म्हणजे रायबाच्या नक्या व्यवस्थित होतील. तर आम्ही डॉक्टरांचा सल्ला घेण्यास कारण म्हणजे ह्यांना पण एवढी माहिती नाही यातली, आणि कसं सगळ्यांचं ऐकण्यापेक्षा डॉक्टरांच्या सल्ल्यानेच गेलेलं कधीही चांगलं. आणि त्याचबरोबर पावडर सुद्धा दिलेली आहे. तर ही कशी पावडर द्यायची हो?
एक चमचा.
कशातनं? पाण्यातनच. तर एक चमचा पाण्यातून दिली तरी चालते आणि त्याच्या आईच्या दुधातून दिली तरी सुद्धा चाललंच असतं, पण तो सगळं पिऊन टाकतो दूध आणि याच्या उचापती भरपूर आहे. रायबा हे आमचं पिल्लू आहे, पिल्लू. पिल्लाचं एवढं लाड केले की वाढ झाले, वांड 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 झाले पिल्लू. <laughs> आणि ह्यांना जास्त लाड असतो. आम्ही असं जवळ गेलं की मारायला बघतो थोडस, पण ह्यांना आम्ही बोलतोय की तशी सवय नको आहे त्याला, म्हणजे मारण्याची वगैरे कशाला, मुले आहेत लहान, लाडाने जवळ येणार आणि हा असा मारणार म्हणल्यावर. ओनली मालक. त्याला बसवावं खाली, शांत बसू दे. आणि पाऊस
खाली बसतोस काय? खाली खाली बस.
आणि पूर्ण वातावरण बघू शकता. असं वाटतच नाही की नाही हो मे महिना आहे, जून महिन्यासारखं वाटतंय. आणि अधिक महिना पडल्यामुळे शक्यतो बऱ्यापैकी असं वाटतं की जून महिनाच आलाय.
रायबाला बाहेर काढायचं ते.
आत्ता काय? पण आता कसं चिखलात म्हणजे तुझा मग आता नको घाण करू का.
सकाळी उठलाय त्याला.
सकाळी आमच्या इथे रात्री सुद्धा भरपूर पाऊस झाला, म्हणजे 11 वाजता वारा सुटला आणि पाऊस पण आला. तर चला, रायबाच्या थोड्या थोड्या फार ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही शेअर करतोय, कारण ते आवडतंय आणि रायबा सगळ्यांना आवडतंय. आणि सकाळी खरंच कमेंट आलेली की आज तरी वाटलेला रायबा दिसेल, तर दादा आज तुम्हाला रायबा दिसलेला आहे या व्हिडिओमध्ये. बघा आणि कमेंट करा की रायबा आता कसा वाटतोय. रायबा आता उंच सुद्धा झालेला आहे, फक्त रायबा थोडासा वांड झालाय. <laughs> काय आहे, काय आहे तुझं, काय आहे, काय आहे, काय आहे? आगाव आगाव झालायस तू. तर या रायबाच्या उचापती बघितलं ना, दगड कसा फोडून टाकलाय ते. आणि तुझं आणलेला दगड फोडून टाकला आणि चाटतोय मी. दर मला नाही चाटत हाय का?
चालतंय की पुढे जा. असं असं असतं. हा, असं असतं.
तुझ्या कानात
रायबा रायबा हा, असं करा. हे चालतंय.
तुझ्या नक्याला जोरात लागते की हो.
हो.
हे काय ते जिबीचं काट
तुमचं काय होते का? असं असतं.
नाही हो मी कधी ऐकलेलं.
माझा फोटो टाकून देऊ नका.
माझा <laughs> म्हणजे तुझा टॅटू चाटून देऊ नका म्हणते काय?
हो.
नाही चाटत म्हणाव तिला.
हो.
तर चला, अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथेच संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रायबा सांग, चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर चला, पाऊस भरपूर आलेला आहे, आम्ही घरी जातो आता थोड्या वेळात.